घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी येथे राहणाऱ्या अंकिता नावाच्या महिलेच्या बाबतीतली घटनेली घटना. अंकिता हिचे वय 40 वर्ष. घरकाम करणारी अंकिता ही सर्वांच्याच अतिशय जवळची. घरातील काम असो की बाहेरचे काम असो, प्रत्येक कामात तरबेज असणारी. पण आयुष्य जेव्हा वेगळ्या वळणावर जाऊ लागले त्यावेळी त्याचा फायदा आणि तोटासुद्धा असतो. मग जेव्हा फायदा होतो त्यावेळी आनंद वाटतो आणि जेव्हा मनाच्या विरुद्ध काहीतरी विचित्र घडते त्यावेळी त्याचा तोटा सहन करावा लागतो. अंकिताचा स्वभाव हा अतिशय हसरा, सर्वांशी प्रेमाने वागणारी अंकिता महिला असो की पुरुष असो त्या सर्वांना प्रेमाने बोलायची. त्यामुळे तिचा परिसरात चांगलाच परिचय झालेला होता. विवाह झाल्यापासून अंकिता कुटुंबात मिसळून राहणारी, त्यामुळे तिच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची शंका कोणाला येत नव्हती आणि अंकिताने सुद्धा कोणाला बोलताना मनात शंका ठेवली नाही. आपल्या जवळचा व्यक्ती म्हणून ती प्रत्येकाशी बोलत होती. याच दरम्यान धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात राहणारा स्वप्नील नावाचा विवाहित तरुण अंकिताच्या संपर्कात आला होता. अंकिता त्याला देखील भावाप्रमाणे बोलू लागली. एकाच परिसरात राहत असल्यामुळे बोलण्याबद्दल कोणालाच काही वाटत नव्हते. स्वप्नील हा नित्य नियमाने येताना जाताना अंकिताबरोबर बोलू लागला. रोजच दोघांचे बोलणे चांगले प्रकारे चालू झाले होते. त्यामुळे स्वप्नील त्याच्या मनामध्ये वेगळे विचार येऊ लागले. अंकिता ही माझ्याबरोबर एवढे प्रेमाने बोलते याचा अर्थ ती माझ्यावर प्रेम करत असेल असे स्वप्नील याला वाटू लागले. त्यामुळे तो अंकिताच्या खूपच जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता. काही दिवस अशाच प्रकारे निघून गेले होते आणि स्वप्नील हा अंकिता बरोबर शरीर संबंध करण्यापर्यंत पोहोचला होता. अंकिता ही दिसायला सुंदर होती, वयाने कमी होती, त्यामुळे तिच्या शरीराचा आकार पाहून स्वप्नील वेडापिसा झाला होता. कधी एकदा अंकिता आपल्या तावडीत सापडेल असे त्याला वाटत होते. ज्या परिसरात दोघेही राहत होते त्या परिसरात काही गोष्टी करणे अलंगलट येईल असे स्वप्नील याला वाटत होते. स्वप्नील याचे लग्न झालेले होते, तरी देखील तो अंकिताच्या पाठीमागे लागला होता. परंतु स्वप्नील याच्या मनात काय चालू आहे याचा अंदाजा अंकिताला आलेला नव्हता. ती नेहमीप्रमाणे स्वप्नील याला बोलत होती, पण स्वप्नील हा प्रत्येक वेळी वेगळ्या अर्थाने अंकिताच्या जवळ जात होता. मात्र त्याला काही अंकिता बरोबर संधी मिळत नव्हती. स्वप्नील याने त्याच्या कुटुंबाचा विचार केला नाही. अंकिता बरोबर जवळीकता करायला प्रयत्न सुरू केला होता. काही दिवस झाल्यानंतर अंकिता ही स्वप्नील काय पाहतो याचा विचार करू लागली होती. त्यामुळे अंकिताने स्वप्नीलपासून थोडे लांब राहण्याचा निर्णय घेतला. त्याच्या मनातील इच्छा आणि त्याचा स्वभाव लवकरच अंकिताच्या लक्षात आला होता. त्यामुळे ती थोड्या वाचली. अंकिताबरोबर एवढे दिवस आपण बोललो, पण गेल्या काही दिवसात अंकित ही आपल्याला भाव देत नाही हे जेव्हा स्वप्नील याच्या लक्षात येत होते त्यावेळी त्याने अंकिताबरोबर आता काही जरी झाले तरी संबंध करायचे असा निर्णय घेतला. त्यासाठी चांगली संधी स्वप्नील शोधत होता.
आणि योगायोग लवकरच जुळून आला. कुरुलवाडी येथे एका मंगल कार्यालयात लग्न सोहळा पार पडणार होता. त्या लग्नासाठी स्वप्नील आणि अंकिता यांच्या घरच्यांना देखील निमंत्रण होते. त्यानुसार स्वप्नील याने प्लॅनिंग करायला सुरुवात केली. आज कोणत्याही परिस्थितीत अंकिताबरोबर कार्यक्रम करायचा असा काहीसा विचार स्वप्नील याने केला होता. संध्याकाळचे लग्न कार्य होते. त्यावेळी अंकिता ही एकटीच आलेली स्वप्नील याला दिसली. लग्न सोहळा पार पडला आणि अंकिता ही घराकडे जाण्यासाठी निघाली. रात्र झाली होती, त्यामुळे स्वप्नील हा त्याची गाडी घेऊन अंकिता जवळ आला. अंकिताला तुम्हाला घरी सोडतो असे म्हणाला. अंकिता देखील रात्रीची वेळ आहे म्हणून स्वप्नील याच्याबरोबर गाडीत बसली. त्याचवेळी स्वप्नील यांच्या मनातील सैतान जागा झाला. स्वप्नील याने गाडी घराकडे घेणे गरजेचे होते. मात्र त्याने सोलापूर रोडवरील पराग लॉज या दिशेने गाडी वळवली. लॉजच्या ठिकाणी गेल्यानंतर अंकिता घाबरून गेली. घरी सोडायचे तर इकडे का आणले असे जेव्हा अंकिता बोलत होती त्यावेळी स्वप्नील याने माझे या ठिकाणी काम असल्याचे सांगितले. तुम्ही सुद्धा लॉजमध्ये चला, थोडा वेळ थांबून आपण जाऊ असे म्हणताच अंकिता खाली उतरली आणि लॉजमध्ये गेली. लॉजमध्ये स्वप्नील याने रूम भाड्याने घेतली. त्या ठिकाणी गेल्यानंतर अंकिताला रूममध्ये घेऊन गेला. ज्या पद्धतीने स्वप्नील वागत होता यावरून अंकिता घाबरलेली दिसत होती, कारण तिला आपल्याबरोबर काहीतरी विचित्र होणार याची कुणकुण लागली होती. काही वेळातच स्वप्नील याने अंकिताची साडी काढली आणि खाली पाडले. खाली पाडताच शरीर संबंध सुरू केले. त्यावेळी अंकिताने मोठ्याने ओरडायला सुरुवात केली. स्वप्नील याने गेल्या अनेक दिवसापासून तू पाहिजे होती, आता भेटली आहेस, आता तरी शांत बस म्हणून तोंडावर मारायला सुरुवात केली. त्यावेळी अंकिताचा ओरडण्याचा आवाज रूममधून येत असल्याने पाहून वेटर धावत रूमच्या दिशेने गेला. त्यावेळी स्वप्नील हा अंकितावर तुटून पडलेला होता. वेटरने दरवाजा वाजवला, पण स्वप्नील याने दरवाजा उघडण्यास नकार दिला. काही वेळातच वेटरने दरवाजा तोडाला. समोर अंकिता ही बेडवर पडलेली दिसली तर स्वप्नील हा भोंगळा दिसून आला. अंकितने वेटरला पाहताच अंगावर कपडे घातले आणि या व्यक्तीने माझ्याबरोबर इच्छा नसताना बलात्कार केल्याचे सांगितले. त्यानंतर वेटरने अंकिताला स्वप्नीलच्या तावडीतून सोडले. ज्या विश्वासावर अंकिता ही स्वप्नीलबरोबर आली होती त्याच विश्वासाला स्वप्नील याने तडा दिला होता. वेटर हा धावून गेला, त्यामुळे अंकिता वाचली. पण स्वप्नील याने यावर जाऊन अंकिताला हे जर कोणाला सांगितलं तर तुला जीवे मारील अशा स्वरूपाची धमकी दिली. ज्या पद्धतीने स्वप्नील तुटून पडला आणि मारहाण केली होती त्यामुळे अंकिता बार्शी येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. 2-3 दिवस उपचार घेतल्यानंतर तिला डिस्चार्ज देण्यात आलं. त्यानंतर पुन्हा स्वप्नील याने अंकिता जर कुठे तक्रार केली तर जीवे मारेल अशी धमकी दिली. ज्या पद्धतीने स्वप्नील धमकी देत होता त्यामुळे अंकिता हिच्या मनात भीती होती. मात्र असे किती दिवस जगणार म्हणून अंकिताने बार्शी तालुका पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दिली. ज्या पद्धतीने अंकिताबरोबर झाले होते त्यामुळे तिने या प्रकरणातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला होता, पण स्वप्नील याच्या येत असलेल्या धमक्या, त्यामुळे अंकिताने गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतला. जर अंकितासारख्या महिलांच्या बाबतीत अशा प्रकारे ओळखीच्या माणसाकडून होत असेल तर विश्वास ठेवायचा कोणावर, असा प्रश्न या घटनेवरून पडतो. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.